साक्री विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर मतदारांचा उत्साह. सकाळी सात वाजेपासून मतदान केंद्राबाहेर मतदारांचा रांगा दिसून आल्या. यात महिला मतदारांची संख्या जास्त होती. साक्री तालुक्यातील एकूण चारशे दोन मतदान केंद्रांवर शांततेत मतदान सुरू आहे व मतदान केंद्राबाहेर आणि जागोजागी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दुपारी एक वाजेपर्यंत पस्तीस पॉईंट छत्तीस इतकी मतदानाची टक्केवारी झाली आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी क्षीरसागर यांनी दिली आहे. साक्री विधानसभा मतदारसंघात अठरा उमेदवार रिंगणात आहे. मात्र खरी लढत तिरंगी आहे. मतदार राजाचा कौल कुणाच्या बाजूने असेल हे तर येत्या तेवीस तारखेलाच कळणार आहे. सकाळी सात वाजेपासून चारशे दोन मतदान केंद्रांवर शांततेत मतदान सुरू आहे. सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडावे असे आवाहन करण्यात आले आहे. यंदाच्या विधानसभेचा मतदानाचा टक्का पासष्ट ते सत्तर असणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री विधान.